आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
आतुरताच्या आगमनाची तळमळ कारागिरांच्या अंतर्मनाची. गणेशोत्सव म्हटला की लहान असो की मोठा, प्रत्येकालाच या उत्सवाची एक वेगळीच आतुरता असते. गणेशोत्सव अगदी 4 दिवसांवर आल्याने त्याची तयारीही अगदी जोरात सुरू आहे. आपण सर्वजण दरवर्षी गणेश मूर्तीची स्थापना करीत असतो आणि 10 दिवस अगदी आनंदाने बाप्पासोबत व्यतीत करून शेवटी बाप्पाला निरोप देत असतो. परंतु या मूर्त्या साकारणारे खरे कलावंत यांची मात्र कित्येक दिवस अगोदरपासून यासाठी जीवापाड मेहनत सुरू असते. सुंदर, आकर्षक आणि नवीन कलेचे प्रदर्शन समाज यावे, प्रत्येकाची परमेश्वरावर असलेली आस्था अधिक बळकट व्हावी यासाठी या कलावंतांचे अकल्पनीय प्रयोग सुरू असतात. फक्त पैसा कमावणे हा यामागचा हेतू नसून प्रत्येकाला भक्तिरूपी शक्तीचे दर्शन व्हावे याचीच तळमळ या कलावंतांच्या हृदयात असते. परमेश्वराने माणसाला बनवलं, पण परमेश्वर रूपी या मूर्त्या बनवणारे हे कलावंत खरंच खूप थोर असतात. अशाच एका त्यागी कलाकाराचे कलेचे आकर्षण जाणून घेतले आमचे प्रतिनिधी सचिन ठाकूर यांनी.
कोकणातला सर्वात मोठा उत्सव म्हणून ज्या उत्सवाकडे पाहिलं जातं तो गणेश उत्सव. आणि या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामधील मुरुड जंजिरा येथील मजगाव या गावामधील श्री समर्थ कला केंद्र या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी नक्की गणपती घडवण्याचं काम कशा प्रकारे केलं जातं हे आपण त्या कारागिरांकडून जाणून घेऊया. जो कारखाना पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत तो कारखाना आपण बघू शकता. इथे बरीचशी गाड्यांची वर्दळ आहे. गणेश उत्सव हा जवळ आलेला असल्यामुळे बरेच जण मूर्ती घेण्यासाठी इथे आलेले आहेत. आणि आपण बघू शकता इथे वेगवेगळ्या गणेश मूर्ती तर आहेत, हनुमंताची भली मोठी विशाल अशी एक प्रतिमा साकारलेली आहे. दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही वालवटीवरून.
वाळवटी.
वालवटी.
कशासाठी आलात?
आम्ही गणपती बुकिंग नाही केलेला, पण इथं चांगले गणपती असतात असा आम्हाला एक 10-15 वर्षाचा तर अनुभव आहे आणि त्याच्यानुसार आम्ही अचानक गणपती बघायला आलो आणि आम्हाला मूर्ती मिळाले.
अच्छा, कोणती मूर्ती घेतली याच्यातली?
ती पहिलून ती एक नंबर तिकडची 2 फुटात.
बरं, सर्वसामान्यांसाठी गणपतीची मूर्त ही इथं दर कसा असतो?
दर परवडणारं असतं, रिझनेबल असतं आणि गरिबांसाठी चांगलंच असतं.
परवडणार असतो? खासियत काय या कारखान्याची?
ह्या कारखान्याची खासियत अशी आहे की मूर्ती बघितल्या बघितल्या माणूस असा म्हणजे माणसाच्या रूपात गणपती दिसतोय असा बघितल्यानंतर मूर्तीकडं वाटतं माणसाला. त्याच्यासाठी आम्ही गणपती इथून न्यायला येतो.
या कारखान्यामध्ये गणेश मूर्त घेण्यासाठी गणेश भक्त आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचं म्हणणं काय आहे ते. काका, तुम्ही आलात कुठून?
आम्ही अलिबाग सासवण्यावरून आलेलो.
एवढ्या लांबून इथे मूर्त घेण्यासाठी आलात, कारण काय?
कारण म्हणजे इथलं काम म्हणजे गणपतीचं रंगकाम, डोळ्याची आखणी वगैरे सगळं नखं बघितले तर हुबेहूब सारखे दिसतात, त्याच्यासाठी आम्ही इथं येतो.
किती वर्ष तुम्ही येता इथे?
साधारण 3 वर्ष तरी आम्ही इथं येतो.
अजून एक गणेश भक्त आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय. कुठून आलात तुम्ही?
मुरुडवरनं.
किती वर्ष येत आहे
आता जवळजवळ 10 वर्ष झाली आपलं.
आणि नाव काय तुमचं?
निखिल दांडेकर.
काय वैशिष्ट्य आहे या कारखान्याचं?
गणपतीची मूर्ती आहे, आपल्याला ती जिवंत वाटते, म्हणजे चांगली आकर्षक मूर्ती बनवतात. त्यानंतर शाडूची मूर्ती भेटते, त्यामुळे ते चांगलं.
या कारखान्यामध्ये एका मूर्तीचं प्रत्यक्ष काम चालू आहे. पूर्ण पर्यावरणपूरक मूर्त दिसते आणि ही मूर्त आहे कुणाल चोरगे, खारापटी. रोहावरून तुम्ही आलात, ह्या मूर्तीची काम करायला सांगितलेलं आहात.
हो.
पर्यावरणपूरक मूर्त आहे, काय संकल्पना आहे, कशी आहे मूर्त ही साधारण?
ॲक्च्युली मी त्यांना फक्त कल्पना दिलेली या मूर्ती मला अशा टाईपची मूर्ती पाहिजे म्हणून, पण त्यांनी माझ्या कल्पनेपेक्षा अप्रतिम बनवली त्यांनी.
हां हां, पलीकड. हां,
आणि ह्याच्या अगोदर आम्ही फक्त एकच मूर्ती गावी घेऊन जायचो आमच्या घरी, पण लोकांना ती यांचं रंगकाम, यांचं डोळ्यांची आखणी किंवा ते मूर्तीचे हावभाव या गोष्टी लोकांना आवडल्यानंतर लोकं साधारणतः आत्तापर्यंत माझ्याकडे 50 कस्टमर असतात.
दरवेळेला तुम्ही अशाच वेगवेगळ्या स्वरूपाच्या वेगवेगळ्या आकाराच्या मूर्ती देता?
हो हो, तर प्रत्येक वेळेला मी असंच काहीतरी वेगवेगळ्या स्वरूपाच्या युनिक पाहिजे असते मला, आणि मला जास्त आवड आहे डेकोरेशनची, त्याच्यामुळे मी अशा टाईपचं तर मूर्ती यांच्याकडून नेतो.
युनिक काहीतरी करायचं. हां,
आणि मी साधारणतः खूप कारखाने फिरतो, पण ॲक्च्युली असं काम मला कुठे भेटत नाही, त्याच्यामुळे मी इकडे येतो प्रत्येक वर्षी घ्यायला.
गणेशोत्सव साजरा केला जातो टाळ मृदुंग याच्या नादामध्ये. आपण जर बघू शकता तर या टाळावरती विराजमान झालेली गणेश मूर्त आहे आणि ही गणेश मूर्त देखील पूर्णपणे जर बघितलं तर पूर्ण दोरा गुंडाळलेला आहे, म्हणजे संपूर्ण जे काम आहे पर्यावरणपूरक आहे. या कारखान्यामध्ये आखणीचं काम जे केलं जातं, हे आखणीचे काम करणारे रोहन बुल्लू आहेत. यांच्याकडे आपण जाणून घेऊया की नक्की इथे कोणकोणत्या प्रकारच्या मूर्तींची निर्मिती होते.
आपल्याकडे आता मूर्त्या भरपूरशा प्रकारात बनतात. आता त्याच्यामध्ये आपण एक स्वामी समर्थांची एक पारंपरिक प्रकारची मूर्ती आहे. हां, म्हणजे एक शाडू मातीपासून बनवलेली मूर्ती आहे. ही पूर्णतः आपल्याला हातानेच बनवली आपण. हां, म्हणजे याचा कोणता संचा वगैरे याचा येत नाही. हां, त्याच्यानंतर त्याचं जे रंगकाम वगैरे हे आपलं नॅचरल पद्धतीनेच केलेलं आहे. म्हणजे नॅचरल जे आपली बॉडी शेड वगैरे असते त्या पद्धतीनेच त्याचं पूर्ण काम केलेलं आहे. हां, त्याच्यानंतर आपल्याकडे कोळी पद्धतीच्यासुद्धा होडीवर मूर्ती आहे. हा, म्हणजे होडीवर बसलेले विराजमान बाप्पा आहेत.
त्याचे पण हे पण आपला एक पारंपरिक पद्धतीने शाडू मातीमधलीच ही कामं आहेत सर्व. मग त्याच्यानंतर आगळ्या वेगळ्या प्रकारच्या सगळ्या विविध <clears throat> पोझिशनमध्ये बाप्पांची कामं ही सगळी केलेली आहेत. हां,
स्टॉप.
हे आता हे बाप्पा आहेत वरदहस्त, अगदी म्हणजे मांडी घातलेल्या प्रकारात बसलेले आहेत ते आणि वरदहस्त म्हणून आहे. अशा प्रकारच्या पण पारंपरिक मूर्त्या आपल्या इथे बनतात. त्याच्यानंतर हे बाप्पा आहेत, अगदी लेटेस्ट पद्धतीने बसलेले आहेत, म्हणजे अगदी खुर्चीमध्ये त्यांना आपण विराजमान केलेलं आहे. अशा पद्धतीचा सुद्धा बाप्पा आपल्याकडे आपण बनवतो. हे सर्व हातानेच बनवावे लागतात, हे हातकामच होतं पूर्ण. तर आता आपण पाहू शकताय आपल्या ह्या कलेमध्ये अजून एक कला, एक ॲडिशनल वर्क म्हणून आपण त्याला बोलतो की त्याला फेटा लावणे किंवा धोतर लावणे, अशा पद्धतीची कामं सगळी चालतात. त्याच्यानंतर त्याला डायमंडिंग वर्क हे सगळं झाल्यानंतर ह्याला आपण ते डायमंड करतो. तर अशा पद्धतीची कामंसुद्धा आमच्याकडे महिला वर्ग करतात. हां, तर हे सगळं तुम्ही बघून घ्या. ही सगळी कामं आहेत अशा पद्धतीची.
कारखान्याचे जे सर्वेसर्वा आहे चंद्रकांत रघुनाथ बुल्लू हे इथे आहेत, त्यांच्याशी आपण वार्तालाप करूया. नक्की कारखाना कसा प्रकारे ह्यांनी चालू केलेला आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही बुल्लू अण्णावानी म्हणजे समाज कोळी.
हो, कोळी समाज.
पण तुम्ही गणपतीकडे कसा काय वळलात?
हे आमचं पारंपरिक म्हणजे हे उपजत आहे. म्हणजे असा की आहे वडिलोपार्जित, आजी आजोबा वडील हे पण काम करायचे. माझ्या आईचे आई वडील म्हणजे आजोबा माझे वडील वारल्यानंतर आई आजोबा आजी आजोबा त्यांच्या सान्निध्यात मी लहानाचा मोठा झालो. आजोबा पण खूप ह्याच्यामध्ये तर म्हणजे ह्या कलेमध्ये तरबेज म्हणजे सांगायचं त्यांना खूप आवड होती.
तरबेज होते.
हां, रांगोळी वगैरे. आणि मग त्यांच्या छायेमध्ये मी लहानाचा मोठा झालो. आणि त्याच्यानंतर मग माझ्या आईने पण मला खूप सहकार्य दिला.
तुमची कितवी पिढी आहे?
ही आमची तिसरी पिढी.
तुमच्या पुढे आता
आमच्या पुढे आहे अजून. हां,
किती मूर्ती आपल्याकडे येतात?
300, 325, 350च्या दरम्यानमध्ये असतात.
आणि तुमचा कारखाना फक्त या गणपतीच्या सीझनमध्येच असतो की बारमाही असतो?
नाही, बारमाही म्हणजे विजयादशमीला आम्ही मुहूर्त करतो. त्या विजयादशमीच्या मुहूर्तावर आम्ही कामाची सुरुवातच करतो. बरेचसे गणेश भक्त ऑर्डर देऊन जातात. बरेचसे म्हणजे आणि तिथून आमची सुरुवात होते.
कारखाना चालू करण्यासाठी तुमच्याकडे आर्थिक बळ कमकुवत असेल, मग त्यासाठी तुम्ही काय करता?
हो, यासाठी म्हणजे शक्यतो लोन वगैरे घेतो.
लोन वगैरे कुठले करता? हां, मग त्यात अनुदान मिळतं का तुम्हाला?
याच्या अनुदान मिळतं. आमचे पहिले हे आपले वाल्मिकी सोसायटीने पण आम्हाला चांगला सहकार्य दिला. वेळेत बोलल्याबरोबर ताबडतोब कर्ज द्यायचे आणि आताही देतात. हां, आणि आम्हाला आता मोठ्या नॅशनल बँकांची गरज आहे, म्हणजे मोठमोठ्या कर्जाची गरज आहे. कारण आपण हा जो व्यवसाय आहे ना, हा काय मी व्यवसाय आणि म्हणजे धंदा म्हणून करत नाही. मी हे माझा करण्याचा उद्देश एवढाच आहे की हा जो ही कला आहे, ही कला सगळ्यांपर्यंत पोचायला पाहिजे. गल्लो बोळातून आणि लहान म्हणजे नवोदित सगळे कलाकार मुलगे घडले पाहिजे, विद्यार्थी घडले पाहिजे ह्याच्यातून. आणि ते पण त्यांना चांगला रोजगार देऊन आम्ही त्यांना कसा त्यांची रोजीरोटी चालेल हा उद्देश ठेवूनच हा आम्ही हा मार्ग काढलेला आहे.
तुमच्या कारखान्यामध्ये किती जण कामाला आहेत
आता ह्या सीझनमध्ये 8, 10, 15, 20पर्यंत पण जातात.
आणि काम किती वेळ चालतं?
हे काम आता सुरुवातीपासून विजयादशमीपासून चालू करतोच, अधूनमधून करतो काम. त्याच्यानंतर मग मेपासून तर एकदम ठाम करतो, आलं लक्षात. आणि आता आपल्याला ते लवकरात लवकर चालू करायचं आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे की विजयादशमीपासूनच आमची ही सुरुवातच असेल आता, आणि तिथपासून ऑर्डर देण्याची गणेश भक्ताने आम्हाला सहकार्य करावा.
रायगड जिल्ह्यामध्ये कुठपर्यंत मूर्ती तुमच्या पोहोचतात?
आणि रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ मुंबई, त्याच्यानंतर अलिबाग, रोहा, पलीकडे श्रीवर्धन, त्याच्यानंतर असे बऱ्याच ठिकाणी मूर्त्या जातात आपल्या. हां, या म्हणजे याच्या बाहेरसुद्धा जातात अधूनमधून.
ठीक आहे, ओके. हा कारखाना तुमचा कौटुंबिक कारखाना आहे, तुमच्या संपूर्ण कुटुंबाबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्व कुटुंब चांगल्या प्रकारे म्हणजे सगळे कामगार मंडळी उत्तम प्रकारे साथ देतात दरवर्षी. आणि अशा प्रकारे आपल्या बाप्पाच्या कृपेने व्यवस्थित हा कारभार पार पडतो. कितीही प्रसंग येऊ द्या, प्रसंग येतच असतात, पण ते त्याच्यातून तो बाहेर काढतो बरोबर.
आता याच्या पुढील तुमचं कसं काय, म्हणजे कारभार जो आहे तो कोणाच्या हातामध्ये आहे संपूर्ण?
हां, आता हा कारभार बाप्पाच्या कृपेने जो आहे तो पुढे म्हणजे आता ही मुलं आहेत सर्व, भाचा आहे संतोष, त्याच्यानंतर इतर सर्व मंडळी आहे, म्हणजे काम करणारी मंडळी, पुतणे आहे आणि आहे आपल्या आमच्या सुना आहेत, मुली लग्न होऊन गेल्या. आणि हे ह्या ह्या सगळे कुटुंब, हे सगळी मंडळी, हां, आता हे सगळे कारभार पाहणार आहेत. आणि ते आता तो मुलगा आहे ना मोठा रोहन, तो तुम्हाला ह्याबद्दल माहिती देईल, त्याची प्रतिकृती देईल.
तर आता हा जो कारखाना आहे हा आमचा पारंपरिक आहे, म्हणजे एक वडिलोपार्जित कारखाना आहे. आता माझ्या वडिलांनी ह्या कारखान्याला सुरुवात केली, आजोबांपासून कारखान्याला सुरुवात झाली आणि आता आम्ही पुढे हा जोपासणार आहोत. माझ्या वडिलांनी ह्या कारखान्यासाठी भरपूर मेहनत घेतली सुरुवातीपासून. म्हणजे कला ही काय असते ही माझ्या वडिलांनी आम्हाला शिकवली. हां, त्यांनी सगळ्या गोष्टींची जाणीव करून दिली, वेगवेगळ्या कला म्हणजे कलाकृती काय असते ह्याची ओळख करून दिली आणि आज ही आमच्यामध्ये हा बदल हा आमच्या वडिलांची कृपा आहे. आणि ह्या सगळ्या कारखान्याला आज आमच्या जी सगळी मंडळी आहे ती सगळी घरातली आहेत, घरातीलच मंडळी आम्हाला हे सगळं सहकार्य करतात. हा दादा आहे, ही भाऊजा आहे, तो भाऊ आहे, ही मिसेस आहे माझी, हा पण काकांचा मुलगा आहे, हे पण आपली सगळी घरातलीच मंडळी आहेत, हा पण माझा काका आहे. अशी म्हणजे सगळी मंडळी आम्ही घरातली मंडळी मिळूनच हे सगळं कार्य करतो. अजून पण मंडळी आहेत, म्हणजे साधारणतः अजून एक टोटल आम्ही एकूण 15 एक कारागीर, 15 ते 17 कारागीर आम्ही आहोत. हां, अजून काय तर हां, तर आमचा याच्या मागचा उद्देश हाच आहे की आज आपण जे काय करतो त्याच्यातून रोजगार प्राप्त व्हावा, ही जी सर्व मंडळी आहेत त्यांना रोजगार मिळावा किंवा अजूनही याच्यामध्ये मंडळींनी येऊन काम करावं, हा आमचा उद्देश आहे. आणि अशा उद्देशासाठी आम्हाला थोडाफार म्हणजे बँकांकडून पण सहकार्याची अपेक्षा आहे की बँकांनी आम्हाला थोडाफार सहकार्य करायला पाहिजे या गोष्टीसाठी. बँकांकडून जर सहकार्य झालं तर आम्ही याच्यामध्ये अजून वाढ करून आज जिथे 15 कारागीर काम करतोय ते उद्या ह्या कारखान्यामध्ये 40 ते 50 कारागिरांनासुद्धा आपण रोजगार देऊ शकतो. आपण त्याच्यासाठी आम्हाला वेगवेगळे उपक्रम उभे करावे लागतील, त्यासाठी लागणार आहे पैसा. तो पैसा जर बँकेने आम्हाला थोडाफार सहकार्य केला तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. तर मला अपेक्षा आहे.